पुण्यातील उद्योजक पुनीत बालन यांना पुणे महानगरपालिकेकडून शहरभर अनधिकृत होर्डिंग्स लावल्याबद्दल तीन कोटी वीस लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. त्यांना दंड भरण्यासाठी दोन दिवसांची मुदत पालिकेकडून देण्यात आली होती. त्यानंतर गणेश मंडळांनी त्यांच्यावर लावण्यात आलेला दंड मागे घ्या अशी मागणी केली. मात्र या सगळ्यात गावभर होर्डिंग्स लावणारे आणि ज्यांच्यावर कोट्यावधींचा दंड ठोठावण्यात आला आहे ते पुनीत बालन नेमके कोण? कोण आहेत पुनीत बालन? पुण्यात गणपती बघायला आल्यानंतर गणपती व्यतिरिक्त पुनीत बालन यांच्या होर्डिंग्स सगळ्यांचं लक्ष वेधतं. पुनीत बालन हे प्रसिद्ध उद्योजक एस बालन यांचे ते सुपुत्र आहेत. त्याचसोबत एक भारतीय उद्योजक, चित्रपट निर्माते, क्रिकेटर आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही त्यांची ओळख आहे. आज अनेक क्षेत्रात पुनीत बालन यांचं नाव घेतलं जातं. इंडियन आर्मीसोबत मिळून त्यांनी काश्मीरी विद्यार्थ्यांसाठी दहा शाळा चालवायला घेतल्यात. प्रत्येक महिन्यात ते या सगळ्या शाळांचा आढावा घेत असतात. मागील काही वर्षांपासून त्यांचा आणि पुण्यातील गणेशोत्सवाचा जवळचा संबंध दिसत आहे. हिंदुस्थानातील पहिला गणेशोत्सव अशी ओळख असलेल्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख आहेत. दोन हजार तेवीसमध्ये काश्मीरमध्ये गणेशोत्सवाची सुरुवात त्यांनी केली होती. पुण्यात पुनीत बालन ग्रुपच्या होर्डिंगसोबत आणखी एक ऑक्सिरिचचं नाव दिसतं. या दोघांचा काय संबंध असाही प्रश्न अनेकांना पडतो. तर माणिकचंद ग्रुपचे रसिकलाल माणिकचंद धारीवाल यांची मुलगी जान्हवी धारीवाल या पुनीत बालन यांच्या पत्नी आहेत. सोबतच त्या माणिकचंद ऑक्सिरिचची सी एम डीही आहेत. त्यामुळे पुनीत बालन ग्रुपसोबत ऑक्सिरिचचे होर्डिंग पुण्यात सगळीकडे झळकतात. अनेक वर्षांपासून पुनीत बालन पुण्यातील विविध दहीहंडी आणि गणेशोत्सव मंडळांना आर्थिक मदत करत असतात. या बदल्यात या मंडळांनी त्यांच्या भागात बालनच्या ऑक्सिरिचचा पाण्याच्या बाटल्यांचे ब्रँडिंग करण्यास परवानगी दिली आहे. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात जवळपास प्रत्येक रस्त्याच्या कोपऱ्यावर या जाहिराती लावण्यात आल्या आहेत. शहरभर लावण्यात आलेले हे फ्लेक्स अनेकदा चर्चेचा आणि गमतीचा विषय ठरत असतो. सोशल मीडियावर देखील अनेक मीम व्हायरल होत असतात. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.